मागील तीन ते चार दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरातील सत्ताधारी आमदार आणि खासदार तसेच मंत्र्यांच्या घरांसमोर, कार्यालयासमोर मराठा समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन केले जात आहे. या अगोदर पालकमंत्री संदीपान भुमरे, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, आमदार रमेश बोरनारे आणि आता केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर मराठा समाज बांधव ठिय्या आंदोलनासाठी बसले आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे, त्यानंतर हे आंदोलन केलं आहे, काय सांगाल?
आज झाले आठ दिवस झाले दादा अंतरवाली सराटी या ठिकाणी बिना अन्न पाण्यापासून उपोषण करताय. मधले चार दिवस दादांची तब्येत अतिशय खालावलेली होती, अक्षरशः त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत होता आणि त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या संभाजीनगर शहरामध्ये स्थानिक आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरासमोर हे ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे. मग आमची एकच विनंती आहे की सरकारने आणि आमदार खासदार स्थानिक आमदार खासदारांनी आणि सरकारने या एकवीस वी एकवीस वीस एकवीसच्या अधिवेशनामध्ये सरकार मराठाच्या बाजूने ठामपणे कायदा मजबूत करावा आणि मराठाच्या बाजूने बोलावं, तरच तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये मराठा तुम्हाला चांगल्या मताने निवडून देईल, नसतं तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आता दा दादांनी तर आदेश दिलेले आहे की आता शिवजयंती तुम्ही उत्साहात साजरी करा, त्यामुळे आम्ही दोन दिवस जसं दादांनी सांगितलं उगले दादांनी की आम्ही दोन दिवस स्थगिती दिलेली आहे आंदोलनाला, त्यानंतर आम्हाला जसे आदेश येतील दादांचे तसं करणार आम्ही. आणि जर त्यांनी जर या वीस एकवीसमध्ये जर कायदा कायदा पारित केला नाही सगळ्या सोयऱ्याचा, तर आम्ही पुन्हा मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल दादा?
माझी सकल मराठा समाजातर्फे डॉक्टर भागवत कराड साहेब यांना एकच मागणी आहे की भागवत कराड साहेब, हिंदू आहात तुम्ही, हिंदू म्हणता, हिंदूचं मतदान घ्यायचं म्हणता, तुम्हाला खासदार व्हायचं म्हणता. अरे संभाजीनगर शहरामध्ये दोन खासदार आहे, एक हिंदू एक मुस्लिम आहे. जो हिंदू हिंदू करून हिंदूला आज माझा बांधव आठ दिवस झाले तिथं जेवण मरणाची लढाई लढतोय, यांचं एक टक्का कुठं सहकार्य नाही, कुठं त्यांना जाऊन भेटणं नाही, कुणाला बोलणं नाही. अरे खासदार ते इम्तियाज जलील साहेब, मी अख्ख्या समाजातर्फे त्यांचं अभिनंदन कराल की त्यांनी आमच्या समाजासाठी काल लो तिथं लोकसभेमध्ये आवाज उठवला. यांचं काय समजायचं आम्ही? या खासदाराचं नेमकं काय बाजू आहे, कशी कळायची आम्हाला? पण त्यांना एकच सांगतो की जर यांनी आमच्या याच्यामध्ये लक्ष घातलं नाही, आरक्षण मुद्द्यावर जर हे बोलले नाही, तर यांना यांची जागा समाज मतपेटीतून दाखवून देईल.
गेल्या सलग तीन दिवस झाले आम्ही प्रत्येक म राज्य राज्याचे मंत्री असो किंवा केंद्राचे मंत्री असो, आम्ही ठरवलं होतं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची ताबडतोब दखल घ्या, अन्यथा आम्ही लोकप्रतिनिधीच्या दारा कार्यालयामध्ये किंवा दारामध्ये हे आंदोलन करू. त्या अनुषंगाने आज आम्ही केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या ऑफिससमोर हे आंदोलन देत आहोत.
तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, डॉक्टर भा भागवत कराड साहेब, तुम्ही तुमच्या पक्षाच्या आमदारांना सांगा, येणाऱ्या वीस तारखेच्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाच्या बाजूने मतदान करा आणि मराठा समाजाची बाजू खंबीरपणे मांडा व तुमच्या वरिष्ठांना तुम्ही विनंती करा, तर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला येणाऱ्या लोकसभेमध्ये ज्या प्रकारे दोन हजार एकोणावीसमध्ये आम्ही मराठा फॅक्टर चालवला त्या पद्धतीचा मराठा फॅक्टर चालवून तुमचं लोकसभेचं स्वप्न आम्ही भंग केल्याशिवाय राहणार नाही, हेच या माध्यमातून सांगू इच्छितो.